नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मंत्रिमंडळाच्या विस्तारात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते chaggn bhujbal यांना स्थान न देण्यात आल्याने नाराजी नाट्याला सुरुवात झाली आहे. भुजबळांच्या नाराजी नाट्यात ते भाजपात प्रवेश करू शकतात अशीही चर्चा होती. मात्र आता याबाबत मोठी अपडेट समोर आली असून भुजबळांना तुर्तास तरी भाजपामध्ये घेतलं जाणार नसल्याचे सांगितले जात आहे. महायुतीत वाद नको म्हणून भुजबळांना भाजपात प्रवेश दिला जाणार नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर तिन्ही पक्षातील अनेक नेते नाराज झाले असून यात वरिष्ठ नेते असलेल्या भाजपाच्या सुधीर मुनगंटीवार आणि राष्ट्रवादीच्या छगन भुजबळांचा पत्ता कट करण्यात आला आहे. यानंतर नाराज भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली होती. पत्ता कट करण्यात आलेल्या नेत्यांचं पुनर्वसन करण्यात यावे अशी मागणी एकीकडे होत आहे. एक मोठा ओबीसी नेता म्हणून भुजबळांची ओळख असून भुजबळांना जर भाजपामध्ये घेतलं तर अजितदादांच्या राष्ट्रवादीत नाराजीचा सूर उमटला जाऊ शकतो. त्यामुळे वादाची ठिणगी पडू शकते. हे वाद टाळण्यासाठी तुर्तास तरी भुजबळांना भाजपामध्ये तुर्तास तरी प्रवेश दिला जाणार नसल्याचे सांगितले जात आहे. मंत्रिमंडळाच्या विस्तारात अनेक ज्येष्ठ नेत्यांना डावलण्यात आल्याने नाराजीचा सूर आहे. त्यात भुजबळांनी तर त्यांची नाराजी थेट उघडपणे बोलून दाखवली आहे. त्यानंतर या नेत्यांच्या पुनर्वसन करण्याची मागणी केली जात असून या आठवड्यात महायुतीच्या बड्या नेत्यांची मुंबईत बैठक पार पडणार आहे. या बैठकीत भुजबळांना राज्यसभेवर तर सुधीर मुनगंटीवार यांना भाजपाचे प्रदेशाध्यक्ष पद दिले जाण्याच्या चर्चा आहेत. मध्यंतरी भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास पाऊण तास खलबतं झाली होती. त्यानंतर फडणवीसांनी महायुतीला जो विजय मिळवला त्यामागे ओबीसींचं पाठबळ लाभलं, त्यांचा मोठा वाटा आहे. ओबीसींनी महायुतीला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आभार मानले पाहिजे. त्यांचे नुकसान होणार नाही याची काळजी मला आहे. त्यांचे नुकसानही होऊ देणार नसल्याचे सांगितले. तसेच 8-10 दिवस मला द्या, नंतर पुन्हा भेटू आणि निश्चित चांगला मार्ग शोधून काढू. राज्यातील ओबीसी नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनाही निरोप द्या की मी यावर विचार करतोय. शांततेनं द्या, 10-12 दिवसात निर्णय घेऊ असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाल्याचे chaggn bhujbal यांनी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.